आपल्या शाळेमध्ये F L N च्या साहित्यामध्ये छान शिडी आलेली आहे. पहा, अतिशय सुंदर असं हे साहित्य आहे. आणि आमच्या शाळा पूर्व तयारीमध्ये आमचे जवळपास आठ विद्यार्थी प्रवेशित झालेले आहेत वर्ग पहिलीसाठी. आणि त्यांच्यासाठी आता मी यांना हा खेळ घेणार आहे आणि मुलं किती आनंदाने खेळत आहेत हे आपण प्रत्यक्ष पाहूयात या शाळा पूर्व तयारी खेळांतर्गत. अगोदर कोण खेळणार? बरं, चला वंशपासून आपण हा खेळ सुरुवात करू आणि बाकीच्यांनी टाळ्या द्यायच्या. टाळ्या दिल्या तरच वर चढायला आहे. बघा वंश छान शिडी चढतोय आणि इथं पकडायचं रे बाळा, इथं दोरीला पकडायचं. छान छान छान, टाळ्या द्यायच्या, टाळ्या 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 टाळ्या, छान छान छान. बघा कुणाचीही मदत न घेता वंश आमचा शिडी चढलेला आहे. पहा छान पायऱ्या चढून वर गेलाय आणि एक छान पोज देणारे फोटोसाठी. इकडे बघ बरा, इकडे बघ तिच्याकडे छान. <laughs> चला हळूहळू उतरायचं आता मस्त. वा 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 वा, भारी बाबा भारी. वंश सगळे टाळ्या नाहीत वाजवत, मग तुम्हाला खेळायचंच नाहीये. टाळ्या नाही वाजवल्या तर खेळायलाच नाहीये. छान, आता तू इथं उभा राहायचा टाळ्या वाजवायला. हा आता राजवीर बघा, आमचा राजवीर आता शिडी चढणार आहे. दोरी पकडायची. छान, तुम्ही टाळ्या द्यायच्या, टाळ्या द्यायच्या, मग आपल्याला चढता येते वरी. छान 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 छान. बघा रा धरू का? बरं बरं. आमचा राजवीर आजच आलाय बघा, त्याच्यामुळं त्याला जरा थोडीशी मला भीती वाटतेय, पण तरी बघा छान राजवीरने पण शिडी चढलेली आहे आणि आता तो फोटोसाठी बघणार आहे बघा इकडं. अरे वा, छान आमचा राजवीर, भारी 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 भारी. हा चला मस्त आहे, खाली बघ बाळा. छान छान छान, हळू हळू हळू, छान मस्त. अरे वा, तुझ्या चॉकलेट सारखाच गोड. आता आमचा शिवराज बघा कसा चढतोय भर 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 शिडी. हा पकडा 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 पकडा. आता इकडे सरकून टाळ्या वाजायच्या तुम्ही. हा आता यांचं होईपर्यंत. छान छान, चला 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 चल, चल, चल. आहे मी, आहे मी, आहे, कुठं जाणार नाही मी. तुम्हाला सोडून कुठे जात नाही रे बाळा. हा पकडा पकडा पकडा. मग भीती वाटते. छान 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 छान, वा वा वा. I photo काढा आमचा, फोटो काढा आमचा. गेला का शिव? गेला का? फेकू वर खाली, फेकू. चला टाळ्या नाही दिल्या पण तुम्ही, टाळ्या नाही दिल्या. अरे पण सोडून देऊ नको ना, तुला.
उतरायचे पण चढायचे पण. छान. आता चल बघा आमची श्रुती आता कशी भरभर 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 चढती बघा. भरभर तिच्यासाठी जोरात टाळ्या द्यायच्या आता. किती छान चढती बघा. बघा कुणाच्याही मदतीशिवाय श्रुती शिडी चढती बघा. छान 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 श्रुती, मस्त. बघा आमची हलकी फुलकी श्रुती फोटो काढणार आहे एक. छान उतरा, स्माईल द्यायची मस्त. सगळ्यात छान गेली बघा श्रुती, सगळ्यात छान वर गेली, सगळ्यात छान स्वतःहून खाली आली बघा. ती स्वतःहून खाली येते, तिला कुणाची मदत लागली नाही. छान छान. चला आता राहिला शिवराज, तुझं झालं आता. आता शिवराजसाठी टाळ्या वाजवायची, शिवराजसाठी टाळ्या वाजवायच्या. छान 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 छान. जोरात टाळ्या वाजतच नाही तुमच्या, माझ्या कशा जोरात वाजतात बघा. छान छान छान. बघा मुलांचा निश्चितच या खेळाच्या माध्यमातून, या कृतीमधून आत्मविश्वास वाढणार आहे आणि एक प्रकारची शाळेबद्दल त्यांना मनामध्ये आवड निर्माण होणार आहे आणि कोणतंही काम मला जमू शकतं ही भावना त्यांच्यामध्ये तयार होऊन निश्चितच त्यांच्या हा उतरा. छान छान. त्याचा फोटो काढलास? हा, त्यांच्या मनामध्ये निश्चित एक वेगळ्या प्रकारचा आत्मविश्वास देऊन जाणार आहे. छान. ए कुणाला आवडला रे हा खेळ? कुणा मग पाच उड्या मारायच्या, मग पाच उड्या मारायच्या. कुणाला आवडला खेळ? मग कुणाला आवडला? कुणा कुणाला आवडला? आवडला ना? किती वेळेस खेळला वंश? किती वेळेस? दोन. शिवराज दोन वेळेस, राजवीर दोन, श्रुती दोन आणि तू दोन. छान. एक एक छान आमचा फोटो काढेल याच्यासोबत. शिडी जवळ एक, एक शिडी जवळ आणि एक इकडून, एक इकडून उभा राहा ना, दोन इकडून उभा राहा, दोन इकडून उभा राहा. हा, आपण शिडीला पकडू असं छान, असं पकडा आणि छान तिकडे बघा. इथे ये ना, इथे ये ना, इथे.